संपूर्ण श्रावण सोमवारचे व्रत केले, उपवास केले, भगवान शिवशंकराला जल अर्पण केलं आणि विधिपूर्वक सर्व श्रावण सोमवारचं व्रत केलं. पण तुम्ही ही जर एक गोष्ट केली नाही तर तुम्हाला या कुठल्याच व्रताचं फळ मिळणार नाही. तर ओम नमः शिवाय, हर हर महादेव. मी शिव महापुराण कथाकार युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले, श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान, तालुका जिल्हा बीड. शिवभक्तांनो स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या या सर्वांच्या युट्यूब चॅनलवर. चला तर शिवभक्तांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्ही महिनाभर भगवान शिवशंकराला बेलपत्र अर्पण केले, भगवान शिवशंकराला जल अर्पण केलं, अभिषेक केला, या प्रकारचे पुष्प अर्पण केले, वेगवेगळ्या प्रकारे भगवान शिवशंकराची पूजा केली, प्रसाद अर्पण केला, संपूर्ण विधीपूर्वक पूजा करून भगवान शिवशंकराची कृपा मिळेल या आशेनं पूजा केली. पण तुमचं हे व्रत कधी पूर्ण होणार आहे हे माहित आहे का तुम्हाला? मित्रांनो, संपूर्ण श्रावण महिन्यातील श्रावण सोमवार संपल्यानंतर आपल्याला या श्रावण सोमवार या व्रताचं उद्यापन करावं लागतं आणि त्यानंतरच आपल्याला या संपूर्ण व्रताचं फळ मिळत असतं. मग ते उद्यापन कशा प्रकारे करावं हे संपूर्ण काही आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर या श्रावण सोमवार या व्रताचं उद्यापन कसं करायचं? मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेसच सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ स्नान करून भगवान शिवशंकराच्या पूजेला लागणारी सामुग्री सोबत घेऊन भगवान शिवशंकराच्या मंदिरात जायचं. त्या ठिकाणी गेल्याबरोबर अगोदर आपल्या हातावर गंगाजल घेऊन त्या ठिकाणी अशा प्रकारचा संकल्प घ्यायचा आहे की हे भोलेनाथा, हे भुवनेश्वरा, हे महादेवा, माझ्याकडून या श्रावण सोमवार व्रतामध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर मला माफ करा. आणि आपली जी काही इच्छा आहे ती भगवान शिवशंकराला त्या ठिकाणी सांगायची आहे. त्यानंतर भगवान शिवशंकराचा विधीपूर्वक महाअभिषेक करून घ्यायचा आहे. बेलपत्र, गंगाजल, दूध, दही अशा प्रकारे संपूर्ण पंचामृतानं भगवान शिवशंकराला स्नान घालून विधीपूर्वक भगवान शिवशंकराच्या शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे आणि आरती करून त्या ठिकाणी 108 वेळेस ओम नमः शिवाय या महामंत्राचा जाप करायचा आहे आणि त्या ठिकाणी भगवान शिवशंकराला प्रसाद दाखवून आपण सुद्धा त्या ठिकाणी प्रसाद ग्रहण करायचा. आणि उद्यापनाच्या वेळेस आपण भगवान शिवशंकराला नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्या ठिकाणी गरजूंना, काही लोकांना त्या ठिकाणी आपल्या पद्धतीने शक्य असेल एवढं त्या ठिकाणी श्रावण सोमवारच्या उद्यापनाच्या दिवशी अन्नदान करायचं. त्या प्रकारे अन्नदान, वस्त्रदान, गोदान अशा प्रकारे कुठलंही दान केलं तरी आपल्याला त्या ठिकाणी श्रावण सोमवारच्या या व्रताचं फल प्राप्त होतं. शिवभक्तांनो, तुम्ही जर हा श्रावण सोमवार उद्यापनाचा विधी जर एका ब्राह्मणाच्या हाताने केला तर अधिक पुण्यकर्म आणि अधिक फलप्राप्ती आपल्याला त्या ठिकाणी मिळते. पण जर आपल्याला शक्य नसेल तर आपण अशा प्रकारे श्रावण सोमवार या व्रताचं उद्यापन करावं. तर ओम नमः शिवाय. आणि अशाच प्रकारे शिवभक्तीचे हिंदू धर्मातील नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.